पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? बरं, मला सांगायची पण गरज लागली. आणि पोरगही हल्ली इतकं पुढचं आहे, ते मोबाईल हातात दिल्याशिवाय रडायचं पण थांबत नाही. आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शाने घेतली असेल तर हा कुणाचा पराजय? विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. वय वर्षे शून्य ते अकरा वयोगटातल्या हजारो मुलांचे डोळे निकामी होण्याची वेळ आली आहे. इतका पोरांचा स्क्रीन टाईम मोबाईलवरचा वाढत चाललाय. तासन तास पोरं मोबाईलवरती आहे. आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो, आई पळत यायची, ए बाद झालं खेळायचं, चला आता अभ्यासाला बसा. आता आईला काठी घेऊन पोराच्या मागं पळावं लागते, ए बाद झालं ते मोबाईल, चल जरा मैदानावर, चार उड्या मी मारते, तू दोन तर मार. इथपर्यंत येऊन ठेपलाय. आज तुम्ही मुलं बघा कमालीची अस्वस्थ आहे. आणि या अस्वस्थ असणाऱ्या पिढीला योग्य वळण देण्यासाठी, योग्य दिशा देण्यासाठी ती कमालीची हुशार आहे, पण त्यांच्या ज्ञानाला योग्य दिशा देण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा कंबर कसावी लागेल. त्यांच्यामध्ये कमालीची एनर्जी, एनर्जी कॉन्झर्वेशनचा नियम आहे. एनर्जी नव्यानं क्रिएट करता येत नाही आणि डिस्ट्रॉय पण करता येत नाही. फॅन फिरतोय तर काय होतं? पोटेन्शियल एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जीमध्ये होतंय. पोरांमधली एनर्जी तुम्ही हातपाय बांधून बंद करू शकत नाही. तुम्ही जर म्हटला हे लय उड्या मारताय बेंचवर, याच्या हातपाय बांधून हातपाय बांधून त्याचं बेंचवर उड्या मारणं बंद करता येणार नाही. तुम्हाला काय करावं लागेल? उड्याच मारायच्यात ना बाळा, बेंचवर नाही, थोडंसं मैदानावर चल, इथे उड्या मार, थोडंसं स्टेजवर चल, तालासुरात उड्या मार. एखादं जोर जोरात ओरडतंय, त्याचं ओरडणं बंद करायचं. तोंडात गोळा घालून तुम्हाला त्याचं ओरडणं नाही बंद करता येणार. त्याला सांगावं लागेल, तुला ओरडायचंय ना, जरा सुरात ओरड. कदाचित लोक म्हणतील तू गातोय. एखादं शिव्या देते, त्याचं शिव्या देणं बंद करायचंय, हनुमान करून त्याचं शिव्या देणं नाही बंद करता यायचं. तुम्हाला सांगावं लागेल, द्यायच्यात ना, ह्या नाही, कोणत्या, कधी, कशा, आपण ठरवल्यात ना. भारतात अजून अशी ठिकाणं आहेत जिथे द्याव्या लागतील, पण हे ते ठिकाण नाही. या एनर्जीला योग्य वळणाकडे घेऊन जाता येईल का याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. नाही, मी असं एका युवकांच्या कार्यशाळेत म्हटलं, कष्ट करा, कष्टाशिवाय यश नाही, दिसेल त्याला मदत करा. तुमचे हात जर कोणाच्या मदतीसाठी सरसावत असतील तरच तुम्ही माणूस आहात. त्या पोरांच्या डोक्यातच कष्ट करा, दिसेल त्याला मदत करा. तिथून बाहेर पडले, एका घराला आग लागलेली होती, त्याच्या डोक्यात दिसेल त्याला मदत करा. आगीत शिरला, दिसेल त्याला उचलायचा, आगीतनं बाहेर आणून ठेवायचा. स्वतःच्या प्राणांची बाजी लावली, दहा माणसं आगीतनं उचलली आणि रस्त्यावर आणून ठेवली. आणि शेवटी जेव्हा तो स्वतः आगीतनं बाहेर आला, आल्याबरोबर पोलिसांनी त्याला अटक केली. हे म्हणतोय, अहो मी स्वतःच्या प्राणांचा विचार केला नाही, आगीत शिरलो, दहा माणसं तिथून मी बाहेर काढली आणि तुम्ही मला अटक करताय. पोलीस म्हटले, मूर्ख माणसा, जी माणसं तू आगीतनं बाहेर काढत होता ती अग्निशामक दलाची होती, ती आग विझवत होती आणि तू त्यांना बाहेर काढत होता. तुमच्या कष्टाला जर दिशा नाही, तुमच्या ज्ञानाला जर दिशा नाही, तर ते कष्ट उपयोगाचे आहेत का? रात्री झोपेपर्यंत भारतीयांना काय द्यायचं? जपानला कळतंय भारतात आणून काय विकायचं. पण दुर्दैवानं आम्हाला समजत नाहीये की भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि आपण आपलं नाणं वाजून बाजारात विकलं पाहिजे. विक्रीची कौशल्य, उद्योग व्यवसायाच्या प्रती आपले पोरं व्यवसाय, का आपल्या पोरांनी उद्योगात व्यवसायात व्यापारात यायचं नाही हो? काय परिस्थिती महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भात? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतार कामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. बरं, मी म्हणतो चला संविधानाने त्यांना अधिकार दिलाय, कष्ट करतील पोरं. आम्ही कुठे आहोत? आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत. काही कर, नोकरी कर. बरं, त्या पोराच्या मनावर आम्ही बिंबवलंय, नोकरी करा नाहीतर तुझं लग्न पण होतच नाही. आणि ते पोरं हल्ली अशी हुशार झाले, लग्न जमेपर्यंतच नोकरी करते. ते बायोडाटामध्ये लिहायचं होतं ते तुमच्याकडे येत असतील, कुठंतरी दोन दिवस आम्हाला जॉईन करून घ्या, एक लग्न जमेपर्यंत तर आम्हाला ठेवा. आज मुलीच्या आईबापाला टेन्शन नाही, त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन मुलाच्या आईबापाला. कोणत्याही गावात जा, तीस ते पस्तीस वयोगटातली पाच पन्नास पोरं बिन लग्नाची. सोलापूरमध्ये दोन तीन महिन्यापूर्वी लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला. आता कलेक्टरला एवढंच काम आहे का त्यांचे लग्न जमत? लात मारेल तिथून पाणी काढायला अशी ताकद असली पाहिजे. कसं लग्न जमत नाही? पण ज्या वयामध्ये आम्ही शिकायचं, ज्या वयामध्ये उंच भरारी घ्यायची, ज्या वयामध्ये मोठी स्वप्न बघायची, त्या वयात आम्ही नको त्या धंद्याच्या नादी लागतो. करिअरचे दिवस निघून जातात आणि मग लग्न जमत नाही म्हणून रडत बसतो. आमच्याकडे एक जण चाळीस वय झाले, लग्न जमेना. त्याला मित्र असले हुशार भेटले. एक जण म्हणला टेन्शन घेऊ नको, मुलीकडचे बघायला आले ना पगार जरा वाढवून सांगायचं म्हणलं. मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती, बरं यांना अंदाज घेऊन सांगायचं. हे म्हणताय दीड लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणते नाही, तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात येतो. आपण किती दिवस फसवणार आहोत? उद्योगात, व्यवसायात, व्यापारात या मोठी स्वप्न बघा. नोकरी नोकरी नोकरीचा थोडस पलीकडे गेलं पाहिजे. पहिल्यांदा इकडे तिकडे भरकटणाऱ्या मनाला थोडस स्थिर करावं लागेल. ज्ञानोबरायांनी सांगितलं, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा. भ्रमर म्हणजे त्यांनी मनाला म्हटलंय आणि सांगितलंय इकडे तिकडे धावू नको. चरण कमळ जळू रे भ्रमरा, संतांच्या चरणाजवळ येऊन तुला स्थिर व्हावं लागेल. कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात थोडंसं डोकावून बघा, आपल्या आपल्या आनंदाच्या जागा नेमक्या कोणत्या आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न करा.
नाती गोती प्रेम, जोपर्यंत डोळ्यात प्रेम आहे, हृदयात वात्सल्य आहे, कुणाचं तरी दुःख बघून आपण हळहळतो, कुणाच्या तरी मदतीसाठी हात सरसावतात, पाय धावतात, तोपर्यंत आपण माणूस आहोत. ज्या दिवशी हे संपलं त्या दिवशी समजायचं आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत. आपल्याला माणूस म्हणून जगायचं.